नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण डब्यासाठी उत्तम असा उपाय म्हणजेच एकदम चमचमीत, झणझणीत आणि रसरशीत अशी गवारीची भाजी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं पाव किलो वजनी प्रमाणामध्ये गवारी घेतलेली आहे. आता गवारी स्वच्छ पाण्याने धुवून निवडून घ्यायची आहे, म्हणजे अशी कट करून घ्यायची आहे. आता त्यानंतर आपण ही गवारी जी आहे त्या गवारीपासून एकदम चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. तर भाजी बनवण्यासाठी इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आणि त्यानंतर एक चमचा आपण इथं जिरे टाकणार आहोत. आता जिरे छान तडतडले की लगेचच एक 8 ते 10 लसूण पाकळ्या मी अर्ध कच्चं करून घेतलेले आहेत, ते देखील टाकलेले आहे. आणि त्यानंतर आपण जी गवारी घेतली होती ती गवारी यामध्ये टाकायची. आता गवारी टाकलं की त्यानंतर आपण एक मिनिटभराकरता ही गवारी छान परतून घ्यायची. म्हणजेच काय, परतून म्हणजे आपण ही जी गवारी आहे ती छान भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर गवारी आपण भाजून घेतलो तर आपली भाजी अगदी चविष्ट अशी बनणार आहे. म्हणजेच एक मिनिटभराकरता अशीच गवारी आपण फक्त तेलामध्ये ही गवारी काय करायची आहे, परतवून घ्यायची आहे, म्हणजे भाजून घ्यायची आहे. आता छान अशी भाजली गेली की लगेचच यामध्ये आपण काही पदार्थ टाकणार आहोत. तर त्या अगोदर आपण गवारी एकसारखं परतवत राहायचं, म्हणजे गवारी छान सगळ्या बाजूने काय झाली जाते, भाजली जाते. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो मी घेतलेला होता, तो मी बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो टोमॅटो टाकायचा. आता टोमॅटो टाकल्यानंतर देखील थोडासा टोमॅटो मऊ म्हणजे थोडासा भाजेपर्यंत आपण पुन्हा एकदा मिनिटभराकरता ही परतवून घेणार आहोत. तर आता इथं आपण टोमॅटो देखील छान परतला गेलेला आहे, म्हणजे गवारीचा रंग म्हणजे त्याचं टेक्स्चर पूर्ण बदललेलं आहे. तुम्ही पाहू शकता गवारी पूर्ण अशी छान भाजली गेलेली आहे. आता यामध्ये आपण आणखीन काही पदार्थ मिक्स करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथं बघू शकता, मी इथं घेतलेला आहे एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि गरम मसाला अर्धा चमचा, साखर एक अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आपण म्हणतो, म्हणजे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे ते एक अर्धी छोटी अर्धी वाटी घेतलेलं आहे. हे सगळे पदार्थ काय करायचे यामध्ये टाकायचे आणि एक सारखं पुन्हा एकदा परतवून घ्यायची. आता गवारी छान परतवून झाली की अगदी हलकंसं म्हणजे मी एक अर्धी वाटी यामध्ये पाणी मिक्स केलेलं आहे. फक्त गवारी शिजण्यासाठी आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण ही जे आपण बनवणार आहोत ती डब्यासाठी बनवणार आहोत गवारी, त्यामुळे पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. आणि मी त्याच्यावरती एक झाकण ठेवून एक 5 मिनटं फक्त ह्याला छान वाफवून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण 5 मिनटं गवारी आपण शिजू द्यायची तशीच आणि त्यानंतर आपण याच्यावरती झाकण काढून पाहायचं तर बघू शकता अगदी चमचमीत अशी ही गवारी बनवून इथं तयार झालेली आहे. यामध्ये साखरेचा वापर जरूर करा, म्हणजे अगदी मस्त असं याचं जी चव आहे ती खूप दुपटीनं वाढणार आहे. त्यामुळे गवारीमध्ये साखर ही जरूर टाका, अगदी एक चमचा किंवा अर्धा चमचा टाकले तरी पुरेशी आहे. आता बघू शकता अगदी चमचमीत आणि रसरशीत अशी ही गवारीची भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. जास्त वेळ न लागता 5 मिनिटात तयार होणारी ही रसरशीत अशी ही गवारीची भाजी इथं आपण बनवून तयार केलेली आहे. अशीच गवारी तुम्हीही बनवून पहा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि अशाच पद्धतीने तुम्ही जर गवारी बनवत असाल ते देखील कमेंट करून सांगा. आणि कोल्हापुरी तडका या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या. चला तर ही अशी ही रसरशीत आणि चमचमीत गवारीची भाजी कशी वाटली तर ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि यावरती आपण मस्त अशी कोथिंबीर भुरभुरायची आणि डब्यासाठी हा उत्तम असा उपाय आहे, कारण ही गवारी अगदी कमी वेळात होते, जास्त वेळ लागत नाही, झटपट बनवून तयार होते आणि झटपट टिफिन जर बनवून तयार झाला तर कोणाला नाही आवडणार. चला तर अशा पद्धतीने ही गवारीची भाजी तुम्ही बनवून पहा आणि कशी वाटली ते देखील सांगा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोल्हापुरी तडका या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.